अंधार पडलाय मित्रांनो, आता गुड नाईट व्हायची वेळ आली आहे. मी आलो रानात, म्हणजे रानात चाललोय, जवळ आलोय आता. दहा पावलावर रान आले, दहा पावलावर. आता असं वातावरण आहे गावातलं, ते रानातलं रानातलं वातावरणच वेगळं आहे, एक नंबर. आता काय नीट दिसणार नाही बरं का, पण त्यातली त्यात तरी दाखवतो. मोबाईल आता चांगला घ्यायचा आहे, कारखान्यावर कामाला लागलोय, आता आयफोनच घेतो. त्याच्या आधी आपलं घर झालं पाहिजे. आपल्याला कंटेनर हाऊस बांधायचा आहे. असं जे कोणी केलं नाही ते करायचं आहे. किती का पैसे खर्च येणार. इकडं बघा काय लावलंय, इकडं भाजी आहे, भाजी इकडं भाजी उगून आली आहे. आपल्याला कांदा बघायचा आलाय आपला, कसा आलाय काय नाही. अजून सगळं उगून आलंय बरं का, दिसतंय डोळ्याने. आता कॅमेऱ्यामध्ये दिसतंय नाही दिसतंय काय सांगता येत नाही, आपण पाच सहा वाजता आलोय पर. ठीक आहे, भाजी लावलेली आली आहे. गवार आहे, गवार ही गवार गवार आहे. तुम्हाला हे दाखवतो, पाणी हे दिलंय वडिलांनी, मी कामाला होतो ना त्यामुळं छान आलंय सगळं ओकेपैकी. आता इकडं हे बघायचंय कांदा, कांदा दिसतोय का तुम्हाला बघा, कांदा आलाय उगून बघा. ते जरा लवकर यायला पाहिजे होतं. दिसतंय का? दिसतंय. हा पुढं जरा जाऊ, जरा उजेडात दाखवतो. आलाय उगून हा, दिसतोय का? दिसतोय दिसतोय. हा आलाय उगून आलाय. आपली झाडं बघून येऊ, चला झाडं दाखवतो आणि आपला पेरू बघू. हे आपलं आंब्याचं झाड, पाणी हे काय, पाणी पण नाही आहे. झाडांना पाणी देणं गरजेचं आहे. आज आलो असतो रानात तर चांगलं झालं असतं. आता उद्या काम निघालं गहू टाकायचं. इकडं पण आलाय उगून हत्ती घास बघा, वातावरण रानातलं बघा कसं आहे. हा हा का पेरू कसा आहे, मोठा आहे हा. का हा एक हा इथं पेरू पण अजून पिकलं नाहीत, फळधारणा पण व्हायला लागली. हे काय कळशी तिथं दिसते का? चला पुढं बघू, पुढं दिसेल किती उगावलाय किती नाही. लागला पेरू लागला चांगला. ऐ ग देवा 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 देवा, ही खुटं छाटाय पाहिजे तो.